तर हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. गेल्या व्हिडिओला अक्षरशः तुम्ही एवढं प्रेम दिलं, एवढं प्रेम दिलं, ह्या गोष्टी मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. त्या व्हिडिओवरती 500 व्ह्यूज पूर्ण होणार आहेत. त्या व्हिडिओवरती तुम्ही दिलेल्या भरभरून प्रतिसादानंतर ना तुमच्यासाठी हा परत एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेला आहे, जे 100% तुमच्या कामात नक्की मदत होणार. तर मित्रांनो, घर म्हणलं की घरामध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस अनेक येणारच. त्यामध्ये अगदी शेविंग करायचा ट्रिमर पासून mobile phone, TV, fridge, washing machine, speaker, Bluetooth speaker, even तुमचं होम थिएटर, अशा अनेक प्रकारचे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आपल्या घरामध्ये पडलेले असतात. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस खराब झालं की आपण रिपेअर शॉपला घेऊन जातो आणि repair करून आणतो. पण बऱ्याच वेळी असा पण होतो की आपल्याला repair करण्यासाठी रिपेअरिंगच्या दुकानामध्ये घेऊन जाण्यासाठी वेळ भेटत नाही किंवा रिपेअरिंगची सुविधा आपल्या भागामध्ये नसतो. तशा वेळी ते इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आपल्या घरामध्ये असेच कोपऱ्यामध्ये पडून राहतो, ते रिपेरीसुद्धा होऊ शकत नाही, अशा अवस्थेमध्ये येऊन पडून जातो, आपण त्याला कचऱ्यामध्ये फेकून जातो. तर मित्रांनो, हजारो रुपयाचे जे इक्विपमेंट आपल्या घरामध्ये कोपऱ्यात पडून खराब होतात आणि ते आपण कचऱ्यामध्ये टाकून देतो, अशा सर्व इक्विपमेंट इलेक्ट्रॉनिक किंवा नॉन इलेक्ट्रॉनिक अशा सर्व गोष्टी तुम्ही घरातल्या घरातच त्याला ठीक करू शकता. म्हणजे घरातल्या घरातच तुम्ही त्या सगळ्या गोष्टी repair करू शकता. आणि repair करण्यासाठी जे तुम्हाला नॉलेज आहे ते नॉलेजसुद्धा तुम्हाला फक्त एक टचमध्ये तुम्हाला सगळं A to Z knowledge तुम्हाला भेटून जातं. तर मित्रांनो, गुगलवरती जायचं आहे, गुगलवरती टाईप करायचं आहे I fix it. I fix it टाकल्यानंतर ना सगळ्यात वरतीच तुम्हाला हा वेबसाईट येईल I fix it म्हणून. ते वेबसाईट ओपन करा. ते ओपन केल्या गेल्या तुम्हाला एक असा डॅशबोर्ड दिसेल आणि त्या डॅशबोर्डवरती वरती तुम्हाला सर्च करायचं आहे. तुम्हाला जे कोणताही इक्विपमेंट repair करायचं आहे त्या इक्विपमेंटचं फक्त नाव टाका. सर्वसाधारणतः आपण घरामध्ये शेविंग करताना बऱ्याच वेळी आपण एक ट्रिमर वापरतो आणि ते ट्रिमर आपल्या हातातून सारखं पडतो आणि त्याचे 2-3 तुकडे होऊन पडतो आणि त्या कधी कधी आपल्याला जोडता येत नाही आणि ते जोडता जोडताच ते खराब होऊन जातं. तर ते व्यवस्थितपणे कसं जोडायचं आहे बघा, उदाहरणामध्ये तुम्हाला करून दाखवतो. तर याच्यावरती टाकायचं शेविंग ट्रिमर. तुम्ही तुमच्या कंपनीचं नाव टाकून त्या ट्रिमर सर्च केला की ते तुमचं ट्रिमर तिथे दिसेल आणि ते स्क्रोल करून तुम्ही तुमचा ट्रिमर ईपर्यंत स्क्रोल करा आणि तुमचा ट्रिमरला सिलेक्ट करा आणि तुमचा ट्रिमरला जे काही प्रॉब्लेम झालेले आहे सगळं प्रॉब्लेम कसं repair करायचं, कोणता जॉईंट, कोणता कनेक्शन कुठं जोडायचं किंवा कोणता स्क्रू कुठे जोडायचा आहे, सगळ्या गोष्टी A to Z information तुम्हाला या वेबसाईटवरती तुम्हाला मिळेल. म्हणजे तुमचं अगदी कार, बाईक पासून ते सर्व गोष्टी, सगळ्या गोष्टी तुम्ही घरातल्या घरात repair करू शकता. ही जर माहिती तुम्हाला थोडं जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपले 600 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया असेच अजून एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.